नमस्कार मित्रांनो, roti kapada makan news चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, येणाऱ्या दोन ते तीन महिन्याच्या पिरियडमध्ये लोकसभा त्याच्यानंतर विधानसभा निवडणुका निश्चितपणे जाहीर होणार आहेत. तर मित्रांनो, आज हा जो मी व्हिडिओ बनवत आहे याचं कारण असं आहे की फॉर एक्झाम्पल, या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येक पक्ष आपल्या महाराष्ट्रातला, आपल्या देशातला तुम्हाला काही ना काहीतरी कमिटमेंट करणार आहे. त्या कमिटमेंट ते पूर्ण करतात का? त्याच्यानंतर जे लोकल उमेदवार असतात, फॉर एक्झाम्पल त्या कॉन्स्टिट्युएन्सीचे उमे उमेदवार असतात ज्या ज्या पक्षाचे, मित्रांनो, तुम्ही त्यांना डोळे बंद करून वोट करू नका. दोन ते तीन इलेक्शनमध्ये काय झालं होतं बघायला गेलं तर, आपण जे केंद्रामध्ये जे सत्ता आहे, आपण ब्लाइंडली त्यांना बघून आपल्या लोकल जे खासदार आहेत किंवा आमदार असतात, आपण त्यांना वोट करतो मित्रांनो. पण आपण हे बघायला पाहिजे, आपण जे केंद्रामध्ये सत्ता आहे त्यांच्या चेहऱ्याकडे न बघता आपल्या ज्या अवतीभोवती, ज्या एरियामध्ये, ज्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ते जे उमेदवार आहेत ते कोणत्या पद्धतीने कामं करतात, तुम्हाला दिलेली आश्वासनं पूर्ण करतात का, त्यानंतर ते पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला कधी तुमच्या काही प्रॉब्लेम्सला प्रॉब्लेम्स आहेत ते कधी त्यांनी सोडवले आहेत का, किंवा ते आपल्या एरियामध्ये दिसले आहेत का, या सर्व गोष्टींची तुम्ही चाचपणी करा. आपल्या ज्या विभागामध्ये, आपल्या ज्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जो उमेदवार चांगलं काम करत असेल, भले तो अपक्ष का असो ना, तुम्ही कोणत्याही पक्षाच्या चिन्हाकडे बघू नका, कारण एखादा नव नवखा व्यक्ती असतो, तोही त्या एखाद्या पक्षाच्या चिन्हावरती लढतो आणि जिंकून जातो मित्रांनो. पण बघायला गेलं तर त्याचं समाजामध्ये काय काम आहे ही गोष्ट तुम्ही पाहायला पाहिजे. तो लोकांमध्ये किती मिसळतो, समाजाशी त्याचं किती नाळ आहे, या सर्व गोष्टी तुम्ही बघायला पाहिजे मित्रांनो वोट करण्याच्या आधी. त्याच्यानंतर मित्रांनो, जसं की इलेक्शन जवळ येतात तर मित्रांनो निश्चितपणे काही सामान्य जनतेला आमिषं दाखवली जातात. फॉर एक्झाम्पल, पैशांचं आमिष, पार्ट्यांचं आमिष, अजून नवीन नवीन काही आमिष असू शकतात, ते पर्सन टू पर्सन बदलू शकतात. तर मित्रांनो, अशा भूलथापांना बळी पडू नका आणि जर बळी पडायचंच असेल तर ते पैसे घ्या, ती आमिषं तुम्ही तुमच्याकडे घ्या, पण आपल्या सद्विवेक बुद्धीने योग्य उमेदवारालाच निवडून द्या मित्रांनो. असे उमेदवार निवडा जे की तुमच्या नेहमी संपर्कात राहतात, जे आपल्या विभागातील, आपल्या जे शहरातील, आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमधली जी कामं आहेत ती पूर्ण झाली पाहिजेत, आपल्या शहरांचा, आपल्या गावांचा विकास झाला पाहिजे, अशा उमेदवारांना निवडून द्या जे की समाजाशी कनेक्टेड असतात, ना की फक्त एखाद्या पक्षाच्या चिन्हावरती ते लढतात आणि त्यांना फक्त निवडून द्यायचं मित्रांनो. तर याच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ आहे. दक्ष व्हा, आपल्याच हातामध्ये फार ताकद आहे, आपल्या वोटमध्ये फार ताकद आहे, तर ती तुम्ही या राजकीय पक्षांना दाखवून द्या. कारण कसं आहे, तुमच्या मताला काही किंमत राहिली नाही आहे मित्रांनो समाजामध्ये. तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण सध्या बघत असाल काय चालू आहे. आपण फार विश्वासाने काही पक्षाला जे राजकीय चेहरे असतात आपण त्यांना वोट करतो, आपल्या फार अपेक्षा असतात त्यांच्याप्रती, पण ते लोकं राजकीय भांडवलशाही करतात, आपल्या स्वार्थापोटी पक्ष बदलतात, पण आपण त्यांना वोट कशासाठी दिलेलं असतं? या सर्व गोष्टी, निष्ठा, या सर्व गोष्टी धुळीला मिळालेल्या आहेत. तर माझी विनंती आहे, या सर्व गोष्टी तुम्ही बघा, चिंतन करा, कारण तुमचं एक वोट आहे ना ते समाजाला, या देशाला, आपल्या महाराष्ट्राला विकासाच्या दिशेने किंवा अधोगतीच्या दिशेने नेणारं असतं मित्रांनो. तर निश्चितपणे योग्य उमेदवाराला संधी द्या आणि जे जे चांगले उमेदवार आहेत तुमच्या अवतीभोवती काम करतायत, जनसंपर्क त्यांचा चांगला असतो, समाजामध्ये ते नित्यनियमाने काम करत असतात, समाजात मिळत असतात, सामान्यांसाठी झटत असतात, असल्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्या मित्रांनो. हीच माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.